बऱ्याच अभियोग्यधारकांना समान गुणाविषयी खूप काही प्रश्न पडलेले आहे व त्या प्रश्नांची निराकरण काही होत नाही. तर या प्रश्नांचं निराकरण होण्यासाठी शासनाने एक GR काढलेला आहे. तो GR काय आहे व त्या GR मध्ये कोणकोणत्या गोष्टी आहे या जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करण्यास विसरू नका. जसे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, हा आहे तो शासनाचा निर्णय. गट क, गट ब आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशित कोट्यातील पदे जे सरळ सेवेने भरण्याबाबतच्या एकत्रित ज्या मार्गदर्शक सूचना आहे त्या सूचना या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेल्या आहे. या शासन निर्णयामध्ये विविध बाबींचे सखोल चर्चा करण्यात आलेली आहे. तर ही जी PDF आहे तुम्ही जर बघत असाल तर ही PDF एकूण 12 पानांची आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जे काही महत्वाचे आहे, जे महत्वाचे पॉइंट आहे, ज्याविषयी आपणास प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नांची उकल आपण येथे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तारीख आहे 4 मे 2022. येथे जर तुम्ही बघितले असेल तर विविध असे जे शासन निर्णय आहे ते शासन निर्णय येथे देण्यात आलेले आहे. एकूण 9 असे शासन निर्णय येथे देण्यात आलेले आहेत. तर या शासन निर्णयासाठी प्रस्तावना देण्यात आलेली आहे. काय आहे त्या प्रस्तावनेत लिहिलेलं, जेणेकरून आपणाला याच्या पाठीमागील इतिहास, याच्या निर्णयामागील कारण जाणून घेता येईल. भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील अराजपत्रित गट क, गट ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने महापरीक्षा पोर्टल मार्फत भरण्याबाबतची एकत्रित कार्यपद्धती संदर्भांकित क्रमांक 1 येथील दिनांक 13 जून 2018च्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आली आहे. तदनंतर महापरीक्षा पोर्टल पद्धतीमध्ये बदल करून सुधारित परीक्षा पद्धती पॅनलवर नियुक्त केलेल्या 5 कंपन्यांकडून OMR vendor राबवण्याची कार्यवाही करण्याच्या सूचना सामान्य प्रशासन माहिती तंत्रज्ञान विभागाच्या संदर्भांकित क्रमांक 5-6 आदेशान्वये देण्यात आल्या. त्यानुसार सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भांकित क्रमांक 7 येथील दिनांक 22 एप्रिल 2021च्या शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. सामान्य प्रशासन माहिती तंत्रज्ञान विभागाच्या संदर्भांकित क्रमांक 9 येथील दिनांक 18 जानेवारी 2022च्या शासन निर्णयान्वये त्या विभागाचे दिनांक 21 जानेवारी 2011 व दिनांक 4 मार्च 2021 चे शासन निर्णय स्थगित करण्यात आले असून या पदभरती परीक्षा एम्पॅनलमेंट केलेल्या OMR vendor कडून घेण्यात येऊ नये असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सरळ सेवा पदभरती संदर्भात सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला ज्याविषयी चर्चा करायची आहे ते आहे समान गुण. तर समान गुणाविषयी काय तरतूद करण्यात आली, समान गुणाविषयी काय मार्गदर्शक तत्वे केलेली आहे, ही जी मार्गदर्शक तत्वे आहे ह्या 9 नंबरच्या निर्णयामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. बघा काय आहे तो निर्णय. उमेदवारांना समान गुण मिळाल्यास परीक्षेचा निकाल तयार करताना परीक्षेत ज्या पात्र उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांचा गुणवत्ता यादीमधील प्राधान्यक्रम पुढील प्रमाणे करण्यात यावा. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य देण्यात यावे. ब समान गुण प्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक अ नुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. क वरील अनुक्रमांक अ व ब या दोन्ही अटींमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उच्चतर शैक्षणिक अर्हता पदव्युत्तर, पदवीधर, पदवीधर, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण अशा प्रकारे धारण करणाऱ्या उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात यावा. म्हणजे ज्याची सर्वात जास्त पदवी त्याला प्राधान्यक्रम देण्यात यावा. जर हे दोन्ही नियम तो जर पूर्ण करत असतील ते अधिक उमेदवार जे जास्त असतील ते, तर त्यानंतर क जो नियम आहे तो नियम येथे लागू होतो. त्यानंतर ड अनुक्रमांक अ ब क या तिन्ही अटींमधील देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांच्या बाबतीत सदर पदाच्या सेवा प्रवेश नियमामध्ये विहित असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चतर गुण प्राप्त उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात यावा. आता येथे एक टीप देण्यात आलेली आहे. बघा ती टीप काय आहे. टीप: आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य म्हणजे शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक SCY 1205 प्रक्रमांक 189 म 7 दिनांक 23 जानेवारी 2006 अन्वये गठीत करण्यात आलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समितीने ज्या कुटुंबात शेतकऱ्याच्या आत्महत्या प्रकरणी मदतीसाठी पात्र ठरवले असेल अशा कुटुंबातील मृत शेतकऱ्याचा पाल्य म्हणजे पत्नी, मुलगे, मुलगी हे होय. तर अशा प्रकारे समान गुण प्राप्त करणाऱ्या अभियोग्यताधारकांसाठी नियम निर्देशित करण्यात आलेले आहे. याप्रमाणे उमेदवारांची निवड केली जाणार आहे. आपल्याला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.